राजधानी दिल्लीमध्ये गेल्या 29 वर्षांपासून गणेशोत्सव साजरा केला जातो आणि खासदार Shrikant Shinde यांच्या हस्ते गणेश पूजन सुरू आहे. यावर्षी राजधानी दिल्लीमध्ये गणेशोत्सवानिमित्ताने खास मराठमोळ्या पद्धतीने पदार्थ तयार केले जात आहेत. यामध्ये आपल्या मुंबईचा वडापाव, मोदक, नाचणीची भाकरी, ज्वारीची भाकरी, साताऱ्याची भाकरी तसंच इंद्रायणी तांदूळ दिल्लीकरांना आता बघायला मिळणार आहे. यासाठी बचत गटातील महिला भगिनींना सुद्धा संधी दिली जाते.
अनंत पुण्य फलदामदाशान्तं
खासदार Shrikant Shinde यांच्या हस्ते गणपतीचं पूजन केलं जाते. नवी दिल्लीमधली आपण ही दृश्य बघतोय.
जपम जप करिए. ओम सूर्याय नमः, ओम
अगदी विधिवत पूजा केली जाते. खासदार Shrikant Shinde यांच्या हस्ते गणेश पूजन पार पडत आहे. बाप्पांची अतिशय सुंदर अशी मूर्ती दिल्लीमध्ये विराजमान झालेली आहे. दिल्लीमध्ये सुद्धा लाडक्या बाप्पाचं आगमन झालंय. खासदार Shrikant Shinde यांच्या हस्ते पूजन केलं जात आहे. राजधानी दिल्लीत सुद्धा गणेशोत्सवाचा तितकाच उत्साह बघायला मिळतोय.
आपकी कृपा दृष्टि हमेशा बनी रहे. ओम कृष्ण रजसा वर्तमानो निवेशयन् नमितन्नतिं हिरण्मयेन सवितारथेन देवो याति भुवनानि पश्यन् भगवते भास्कराय
खासदार Shrikant Shinde यांच्या हस्ते गणपतीचं पूजन केलं जात आहे, प्रतिष्ठापना केली जाते आहे.
भास्कर.
विविध मराठमोळे पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवले जात आहेत.
देवता आसन शोधने विनियोगः पृथ्वी त्वया धृता लोका देवी.
राजधानी दिल्लीत सुद्धा गणेशोत्सवाचा मोठा उत्साह बघायला मिळतोय. दिल्लीमध्ये गणपतीचं आगमन झालेलं आहे, बाप्पा विराजमान झालेले आहेत.
माँ पृथ्वी को प्रणाम कर लीजिए. ओम शो न पृथ्वी न भवानी.